गुढीपाडवाच्या शुभमुहूर्तावर सिटी न्यूज कार्यालयात गुढी उभारण्यात आली. सिटी न्यूजच्या परिवाराने परंपरेनुसार हा आनंद सोहळा साजरा केला.
गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या स्वागताचा दिवस. सिटी न्यूज परिवाराने चैतन्य आणि उत्साहाने हा मंगल सोहळा साजरा केला. सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी विधिवत गुढीची पूजा अर्चना केली. गुढी उभारताना परंपरेनुसार रेशमी वस्त्र, साखरगाठी, फुलांचा हार आणि कडुनिंबांची पाने यांचा वापर करण्यात आला. गुढी ही विजय, समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक मानले जाते. सिटी न्यूजच्या सर्व प्रतिनिधींनी आणि कर्मचाऱ्यांनीही यामध्ये सहभाग घेतला आणि या मंगल क्षणाचे साक्षीदार झाले. डॉक्टर सोजतिया यांनी यावेळी गुढीपाडव्याचे महत्त्व सांगत सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. सिटी न्यूज कुटुंबाने एकत्र येत सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडविले आणि सद्भावनेचा संदेश दिला.
गुढीपाडवा आणि नववर्षाची सर्वांना शुभेच्छा.
गुढीपाडवा हा उत्सव नव्या संकल्पाचा आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. सिटी न्यूज परिवाराचा हा सण उत्सवाने साजरा करण्यात आला. आपणही आपले नववर्ष आनंदाने आणि उत्साहाने साजरे करा. सिटी न्यूज कडनं तुम्हा सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.